नमस्कार सर्वांना, सस्ते जय महाराष्ट्र. केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आणि आपल्या विभागाचे, कारण हे काम अपूर्ण असताना या लोकांना, नागरिकांना गैरसोय होते, त्या गैरसोय होऊ नये म्हणून हा विरोध आहे. मला विरोध करायचा म्हणून विरोध नाहीये. महावीचा
तर ही या जाहीर
महाविकास आघाडीचा.
शिवसेना, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
कार्यक्रम अतिशय चांगला आहे, त्याबद्दल कुठेही दुमत नाही. परंतु रेल्वे प्रवाशांची जी गैरसोय होते, ज्या गाड्या ज्या वेळेत पाहिजेत त्या दिल्या जात नाहीत. एस्पेशली सकाळी 9:39ची फास्ट लोकल मुंबईला गेल्यानंतर 10:18ला गाडी आहे. मधल्या 39 मिनिटात लोकांनी करायचं काय? त्या 39 मिनिटामध्ये बऱ्याचशा लोकांची, मुंबईला जाणाऱ्यांची जी कामं असतात ती रखडली जातात, कारण गाडी नसते तिथे. त्यामध्ये कमीत कमी दोन गाड्या पाहिजेत. सकाळच्या वेळेला ज्या गाड्या जातात त्या गाड्यांमध्ये एस्पेशली लेडीजच्या फर्स्ट क्लासच्या डब्यामध्ये व्हिजिलन्स ठेवा. तिथे फर्स्ट क्लासच्या बायकांना इथे चढायला मिळाल्यानंतर बसायला मिळत नाही, त्यांना अप टू ठाणा उभं राहून जायला लागतं. बरोबर आहे. ही बऱ्याच वेळा तक्रार दाखल करून सुद्धा त्याच्यावर काही ॲक्शन घेतली जात नाही. दुसरी गोष्ट, सकाळच्या जेवढ्या गाड्यात एकही गाडी वेळेवर जात नाही. रोजच्या 10 ते 15 मिनटं गाड्या लेट असतात. 6:22ची असो, तुमची 5:30ची गाडी असो, त्याच्यानंतर 7:35 असो, 7:15 असो, ज्या सगळ्या कर्जतून येणाऱ्या गाड्या आहेत, सगळ्या गाड्या रोज का लेट येतात ह्याच्यावर रेल्वेने विचार करण्याची वेळ आलेली आहे. लोकांचा अंत बघू नका. लोक रोज पेशन्सनी इथे येतात, गाडी लेट आहे म्हटल्यानंतर उभेच राहतात. त्यांच्याकडे नाईलाज नसतो, नाईलाज असतो, ते प्रवास करतात. आणि रोज लोकांचं ज्यांच्या ज्यांचं बायोमेट्रिक आहे त्यांना रोजचं 15-20 मिनटं लेट होतो, त्याला रेल्वे जबाबदार आहे. ह्याच्यावर रेल्वेने विचार करण्याची वेळ आलेली आहे. संध्याकाळच्या वेळेला तीच वेळ आहे, दुपारच्या वेळेला तीच वेळ आहे. रात्री कल्याणला आल्यानंतर गाड्या 15 ते 20 मिनटं निष्कारण अडकवून ठेवतात का?
याच्यावर रेल्वेनी काहीतरी एक समाधानकारक उत्तर द्यावं. तुमच्याकडे जो काही फोर्स आहे तो तुम्ही प्रॉपरली वापरला जात नाही. विशेष करून बदलापूर आणि पुढे जे लोक राहतात त्यांच्यावर रेल्वेचं म्हणायला घेतलं तर ते दुर्लक्ष करतात. तुम्ही ज्या अंबरनाथला गाड्या येतात त्या बदलापूरला का आणत नाही? असं म्हणत नाही की सगळ्या आणा, पण 10तल्या 2 गाड्या तर आणू शकता, त्या आणा. कल्याणला भरपूर गाड्या आहेत, त्या तुम्ही गाड्या पुढे आणा. 15 डब्यांची गाडी का सुरू करत नाही आहात? AC local तुम्ही फक्त 2 दिल्यात दुपारी, संध्याकाळी का देत नाही आहेत, सकाळी का देत नाही आहेत? ह्याच्यावर एक तर रेल्वेने अभ्यास करायला हवा. रेल्वेचे स्टेशन मास्टर आणि जे कोणी इकडचे जे त्यांच्याबरोबर जे कोण सिनियर असतील, भले CSTचे असतील, त्यांनी सगळ्यांनी बसा, याच्यावर एक अभ्यास करा आणि त्यातून तोडगा निघू शकतो. लोकांचा तुम्ही जो काही रोष ओढून घेतला तो कमी होऊ शकतो. लोकांना एक तर मेन म्हणजे त्यांना व्यवस्थित सर्व्हिस हवे. इथे आल्यानंतर 15 मिनटं गाडी लेट असल्यानंतर सामान्य माणूस त्या गाडीत चढू शकत नाही, मग तो मागच्या गाडीची वाट बघतो. नाईलाज असतो. हे स्वतः 3 वेळा प्लॅटफॉर्मवरून घरी परत गेलेले आहेत सकाळी, गर्दीच्यामुळे गाडी चढू शकलेले नाही आहेत. ही परिस्थिती जी आता निर्माण झालेली आहे ती थांबायला हवी. ह्याच्यावर रेल्वेनी तोडगा काढायला हवा, एवढंच माझं म्हणणं आहे.
आपलं नाव?
अजय देशमुख.
रेल्वे मंत्र्यांना आमची अशी विनंती आहे की वयोमानानुसार ज्येष्ठ नागरिकांना इथं रिझर्वेशनसाठी किंवा तिकिटासाठी सेपरेट विंडो किंवा ॲटलिस्ट सेपरेट क्यू असावी. त्याप्रमाणे जे बंद केलेलं जे 50% जे कन्सेशन होतं ज्येष्ठ नागरिकांसाठी ते पूर्ववत चालू करावं, अशी बदलापूरच्या ज्येष्ठ नागरिक सेवाभावी मंडळाची विनंती आहे.
पण अनेक गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी बदलापूर होम प्लॅटफॉर्मची होती. 2014 साली भिवंडी लोकसभा क्षेत्रातील लोकांनी मला खासदार केल्यानंतर तेव्हाचे DRM निगम यांना घेऊन मी सगळ्या सहकाऱ्यांसह बदलापूर होम प्लॅटफॉर्मची पाहणी केली आणि त्या दिवशी खऱ्या अर्थाने ती मुहूर्तमेढ रोवली गेली की या ठिकाणी बदलापूर होम प्लॅटफॉर्म करायचं आणि मग MRVCच्या माध्यमातून तो प्रस्ताव पाठवला गेला. त्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली. काम निश्चितपणाने डिले झालं, परंतु आज लोकांच्या सेवेमध्ये बदलापूर होम प्लॅटफॉर्म हा हजर झालेला आहे. निश्चितपणाने बदलापूरवरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी खऱ्या अर्थाने ही पर्वणी आहे. थोड्याफार प्रमाणात त्यांच्या प्रवासाच्या सुविधेमध्ये आम्ही भर घातली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मी त्यांना झालेल्या त्रासाबद्दल दिलगीर व्यक्त करतो आणि रेल्वे प्रशासनाने फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न करून हे होम प्लॅटफॉर्म तयार केलेलं आहे. त्यामध्ये जेव्हा हे मंजुरीसाठी प्रस्ताव दिला तेव्हा रेल्वेने नगरपालिकेला प्रस्ताव दिला की आम्हाला आवश्यक असलेली 28 मीटर जागा, ही देणं रेल्वेची जागा नसल्यामुळे नगरपालिकेने ती जागा दिली पाहिजे. तत्कालीन सगळेच नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, तेव्हाचे CO असतील, आम्ही नगरपालिकेमध्ये जाऊन बैठक घेतली तेव्हाही काही लोकांनी विरोध केला होता. मग मला शेवटी असं बोलावं लागलं होतं की होम प्लॅटफॉर्मचं काम कॅन्सल करावं का, इथपर्यंत आमची चर्चा, तर हे सगळे साक्षीदार आहेत त्या गोष्टीचे. नंतर त्याला संमती मिळाली. मग रिक्षा स्टँड जात नव्हता, ही साक्षीदार आहे, हिच्यासोबत मी रात्री 10 वाजता रिक्षावाल्यांच्या त्या रिक्षा स्टँडला भेट दिली आणि त्या ठिकाणी त्यांना शाश्वत केलं की तुम्हाला ज्या पद्धतीने एंट्री पाहिजे त्या पद्धतीची एंट्री नगरपालिकेच्या शिवने त्या ठिकाणी बोलवून ती एंट्री तुम्हाला मिळेल अशा प्रकारची शाश्वती त्यांना दिल्यानंतर त्यांनी तिथून रिक्षा स्टँड हलवलं आणि आपल्याला काम करायला त्या ठिकाणी संधी मिळाली. पर्यंतचा कालावधी त्यांनी आम्हाला सांगितलेला आहे. परवा जेव्हा 13 तारखेला मी ठाण्याला या संदर्भात DRM आणि रेल्वे प्रशासनाशी बैठक घेतली तेव्हा 3 लिफ्ट, 5 एक्सलेटर आणि 2 रेल्वे फुटओव्हर ब्रिज हे काम पूर्णत्वास येण्यासाठी त्यांनी मेपर्यंतची डेडलाईन दिलेली आहे. परंतु काही तांत्रिक अडचणी जर आल्या, ब्लॉक वगैरे नाही मिळाले तर थोडासा टाईम इकडे तिकडे होऊ शकतो, परंतु त्या रेल्वे प्रशासनाचा प्रयत्न आहे. कारण मोदीजींच्या काळामध्ये आता गतिशक्ती ही संकल्पना आलेली आहे आणि त्यामुळे सगळी कामं ही जलद गतीने होत असतात. आणि दोन्ही मंत्री, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी, रावसाहेब दानवे साहेब हे सतत रेल्वे प्रशासनाच्या बैठका घेऊन जी पेंडिंग कामं आहेत ती पेंडिंगची कशी निघेल आणि जी कामं मंजूर झाली आहेत ती जलद गतीने कशी पूर्ण होतील याच्यासाठी सततच प्रशासनाला सूचना देत असतात, आदेश देत असतात. त्याच्यामुळे मला खात्री आहे की त्यांनी दिलेला टाइम पिरियड आहे त्याच्यामध्ये निश्चितपणाने कामं पूर्ण.